नमस्कार, SAANVI'S HEALTHY RECIPEमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पावसाळ्यात मिळणारी करटुलीची भाजी बनवणार आहोत. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्स, व्हिटॅमिन्स आणि फायबर असते. तसेच ही भाजी खाल्ल्यामुळे शुगर नियंत्रणात राहते आणि वजनही कमी होण्यास मदत होते. चला तर अशी आरोग्यदायी भाजी बनवायला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी मी पाव किलो करटुली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता करटुल्याचा पुढचा आणि मागचा देठ हा कट करून घ्यायचा आहे. करटुल्यामध्ये बिया असतात, त्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जर कोवळी असतील तर बिया नाही काढल्या तरी चालतील. आणि अशा पद्धतीने मी सर्व करटुली ही कट करून घेतलेली आहेत. आता आपण भाजी बनवूया. सुरुवातीला कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे देखील घालायचे आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची चार पाच पाने घालायची आहेत आणि एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून घातलेला आहे. कांदा चांगला गुलाबी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चिरून घेतलेली करटुली घालायची आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. साधारण दोन मिनिट हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता दोन मिनिट झालेली आहेत. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर या भाजीला भरपूर प्रमाणात पाणी सुटतं. आता याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही लो करून याला दोन मिनिट वाफ द्यायची. आता दोन मिनिटांनंतर हे परत एकदा परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. परत एकदा याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिट चांगली वाफ द्यायची आहे, म्हणजे आपली भाजी ही व्यवस्थित शिजेल. अशा प्रकारे आपल्या भाजीला दोन ते तीन वेळा चांगली वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे आपली भाजी ही व्यवस्थित शिजेल. आता आपण चेक करूया आपली भाजी ही व्यवस्थित शिजलेली आहे का. तुम्ही पाहू शकता आपली भाजी ही आता शिजलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी आणि मसाला आपल्या भाजीला व्यवस्थित लागेल. आता यामध्ये बारीक केलेलं सुकं खोबरं मी दोन चमचे घातलेलं आहे आणि थोडीशी चिंच घालायची आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान चव येते. ही भाजी दिसताना आपल्याला कारल्यासारखी दिसते, परंतु या भाजीची चव अजिबात कडवट नसते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवायचे आणि फक्त दोन मिनिट याला वाफ काढायची आहे, म्हणजे आपले मसाले भाजीमध्ये चांगले मुरतील आणि भाजीला छान अशी चव येईल. आता आपली भाजी तयार झालेली आहे.
सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार आहे आपली करटुलेची भाजी. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.